माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
मुंबईहून अक्कलकोट येथे दर्शनासाठी आलेल्या वृद्ध महिलेच्या बॅगेतील रोख रकमेसह सोन्याचे दागिने अज्ञात चोरट्याने बॅगेमधून लंपास केले. ही घटना सकाळी 10 वाजता घडली असून याबाबत रजनी दामोदर आव्हाड, वय वर्ष 70, राहणार मुंबई यांनी रोख 6,500 रुपये व 60,000 किमतीचे दागिने चोरल्याची फिर्याद अक्कलकोट उत्तर ठाण्यामध्ये अज्ञात आरोपीविरुद्ध दाखल केली आहे. अधिक माहिती अशी की मुंबईतील रजनी आव्हाड या अक्कलकोट येथे देवदर्शनासाठी आल्या होता. त्या श्री स्वामी समर्थ मंदिराजवळील दक्षिण गेटसमोरील चप्पल स्टँडजवळ गेल्या असता अज्ञात चोरट्याने त्यांच्या बॅगेतून चोरी केली. यामध्ये 60,000चे 2.5 तोळे वजनाचे डिझाईनची सोन्याची चेन व 6,500 रुपये रोख रक्कम लंपास केली. याचा अधिक तपास पोलीस हवालदार शेख करीत असून मंदिर परिसरामध्ये दर्शनासाठी मोठी गर्दी होत असल्याने गुरुवारी, शनिवारी, रविवारी असंख्य सोलापुरातील चोरटे अक्कलकोटला येऊन भक्तांमध्ये मिसळून चोऱ्या करायचे प्रमाण वाढलेले आहेत. अनेक भक्त चोरीची नोंद न करता निघून जात असतात. पोलिसांनी अशा प्रकारच्या चोरट्यांवर लक्ष ठेवून त्यांच्यावर वेळीच पकडले पाहिजे, असे आवाहन प्रशासनाच्या वतीने करण्यात येत आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.